राम राम मंडळी, काय म्हणताय, काय चाललंय? आमच्याकडे बुवा कळवा फेस्टिवल चालू आहे आणि आज कळवा फेस्टिवल थोडा कलरफुल म्हणजेच रंगीबेरंगी होणार आहे, कारण आज ठेवण्यात आली आहे Drawing Competition लहान मोठ्या सर्वांसाठी. चला तर मग ही संध्याकाळ थोडी कलरफुल रंगीबेरंगी बनवूया.
थोड्याच वेळाने या स्पर्धेला सुरुवात होते आहे. या स्पर्धेमध्ये भाग घेता येणार नाही.
तिसरा विषय आहे आवडते कार्टून, मध्ये कोणतंही तुम्ही काढू शकताय. ग्रुप थ्री साठी म्हणजे पाचवी, सहावी आणि सातवी साठी पहिला विषय आहे माझ्या कल्पनेतील गाव. दुसरा विषय आहे लग्न मंडपातील एखादा सुंदर प्रसंग आणि तिसरा विषय आहे राणीची बाग. ग्रुप चार, इयत्ता आठवी, नववी आणि दहावीसाठी पहिला विषय आहे माझ्या कल्पनेतील कळवा शहर. दुसरा विषय आहे इथल्या जत्रेतलं तुमच्या मनाला भावलेलं किंवा आवडलेलं एखादं दृश्य. तिसरा विषय आहे.
या आहेत कळवा फेस्टिवलच्या आयोजिका तसेच युवती अध्यक्षा कळवा मुंब्रा विधानसभा.
शुक्रवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर पासून सुरू झालेला कळवा महोत्सव रविवार दिनांक पंधरा डिसेंबर पर्यंत असा सुरू राहणार आहे.
लहान मुलांना पार्टिसिपेशन सर्टिफिकेट तसेच गिफ्ट देताना. मंडळी, गेली दोन तीन वर्ष पूजा राजू शिंदे या कळवा फेस्टिवलचे आयोजन करत आले आहेत.
आज या ठिकाणी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्या रविवार दिनांक आठ डिसेंबर खेळ खेळून आपल्याला बक्षीस जिंकण्याची संधी या ठिकाणी आजच्या कळवा महोत्सवाच्या माध्यमातून आयोजकांनी आपल्याला दिलेली आहे.
तसेच आमचे परममित्र विशाल उदय म्हात्रे हे देखील त्यांच्या जोडीने सहभागी होतात.
तेव्हा जास्तीत जास्त संख्येने या पैठणीच्या खेळात.
आणि अशा प्रकारे सर्व बाल थोर कलाकारांना आपापले विषय मिळालेले आहेत आणि त्यांनी लगबगीने आपापली कला सादर करायला सुरुवात केलेली आहे. मंडळी, चित्रकला, ड्रॉइंग, आर्ट हा सर्वांच्या आवडीचा म्हणजेच जिव्हाळ्याचा विषय. याला लहान थोर कोणीही अपवाद नाही आणि आपापल्या परीने सर्वच लहान मोठे आपली कला सादर करताना. आजच्या या कॉम्पिटिशनमध्ये काही आर्टिस्ट लोकं देखील येऊन सहभागी झालेली आहेत. पुढे जाऊन तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकाल की किती उत्तम प्रकारे त्यांनी आपल्या कलेचे प्रदर्शन केले आहे. मोठे तर मोठे, यांना लहान मुलं देखील अपवाद नाहीत. त्यांची कला अगदी बघण्यासारखी आहे. सर्व कलाकार आपली कलाकुसरी सादर करण्यामध्ये इतके दंगगुंग झाले आहेत की काही विचारू नका.
बरेच कलाकार अजूनही पेन्सिलने रॉ डिटेलिंग करतायत, तर काही कलाकारांनी रंगकाम करण्यास सुरुवात देखील केलेली आहे. मंडळी, पुढे जाऊन व्हिडिओ एवढा छान होणार आहे ना की तुम्हाला बिलकुल स्किप करावंसं वाटणार नाही. आणि हो, जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.
रमिता परिया.
आणि इथे तुम्ही पाहू शकता की बऱ्याच कलाकारांचं फिफ्टी पर्सेंट ड्रॉइंग पूर्ण देखील झालेले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर या बालकलाकारांसाठी एक लाईक जरूर होऊन जाऊ द्यात.
आणि नुकतंच या ठिकाणी आजच्या या कळवा महोत्सवाला ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते मिलिंददादा पाटील साहेब यांनी या ठिकाणी सदिच्छा भेट दिलेली आहे. त्यांचं मी पुन्हा एकदा आयोजकांच्या वतीने, आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आमच्या स्पर्धकांचा हुरूप वाढवण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून आज या ठिकाणी मिलिंददादा पाटील साहेब यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे सदिच्छा, त्यांचं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
सन्माननीय मिलिंददादा पाटील साहेब यांना शाल देऊन त्यांचं या ठिकाणी यथोचित स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे उपस्थित झालात, आपलं सहकार्य, आपली साथ या कळवा महोत्सवाला नेहमीच असते. आपलं पुन्हा एकदा मी या ठिकाणी स्वागत.
आणि ही पारितोषिके विजेत्यांना दिली जातील.
हॅलो हॅलो
मल्हार वारी मोतियाने दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हार वारी मोतियाने दावी भरून, माकडची माती साध घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती. गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा वडखला दुरुनी, मोतियाने दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
वारकरी संप्रदाय आहे. ही महाराष्ट्राची ही पंढरीची जी वारी आहे जगभरामध्ये कुतूहलाचा विषय आहे आणि म्हणून जगभरातून कृपया स्टेजजवळ त्वरित जमावा. यांच्या वतीने उत्कृष्ट यांच्या उत्कृष्ट आयोजनाने नटलेला हा कळवा महोत्सव दोन हजार चोवीस. या ठिकाणी उपस्थित आमच्या सर्व महिला वर्गाला विनंती आहे की उद्याचा जो दिवस आहे रविवार दिनांक आठ डिसेंबर आयोजित करण्यात आलेला आहे, याची कृपया आपण नोंद घ्या आणि जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन शोभा वाढवायची आहे. धन्यवाद. हॅलो राजू दादा मित्र परिवाराच्या
दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, हमारी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Sunny Dada, happy birthday to you. बार बार ऐसे ही ना मालूम किसका नहीं, इस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू।
वा वा गणेशजी, छान, अतिशय उत्तम असं दोस्तीवरचं हे गीत या ठिकाणी आपण सादर केलं, जे अतिशय प्रसिद्ध आहे. आणि खरंच देवाने जशी दिली आहे, दोस्तांची देणगी दिलेली आहे. मित्र परिवार जर सोबत असेल तर आपण कोणत्याही संकटावर मात करू शकतो. आणि लाभलेला आहे, ज्यांच्या उत्कृष्ट संयोजनाने आयोजनाने हा कळवा महोत्सव सजलेला आहे, त्या मित्रांचं स्वागत. दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू असलेला हा कळवा महोत्सव पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत असाच आपल्या उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये सुरू राहणार आहे. आज या ठिकाणी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याला सुद्धा आपल्या सगळ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला खेळ पैठणीचा कार्यक्रम या ठिकाणी रंगणार आहे.
राखीव असा दिवस आलेला आहे आणि
तेव्हा मी या ठिकाणी उपस्थित समस्त महिला वर्गांना विनंती करेन की आपण उद्या सुद्धा या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी या. या ठिकाणाहून घरी जा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन.
मंडळी, तुम्ही पाहू शकता की कलाकारांनी उत्तम उत्तम असा कलाकारीचा नमुना सादर केलेला आहे.
तोपर्यंत आपण या महोत्सवामध्ये
आणि आता आपण येऊन पोचलो आहोत शेवटच्या टप्प्यामध्ये. यानंतर जजेस पूर्ण फायनलाइज करतील की फर्स्ट तीनमध्ये आणि उत्तेजनार्थ. पण मला तर असं वाटतं की प्रत्येकाने इतकं छान प्रदर्शन केलेलं आहे की काही त्याच्यापुढे शब्दच अपुरे पडतात.
रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. सी मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है.
आणि या सगळ्या पालकांसाठी आणि अर्थात आमच्या सगळ्या स्पर्धकांसाठी सुद्धा या ठिकाणी आवर्जून अजून एक सुंदरसं गीत सादर करावं.
रंग तेरा देख के.
संघर्ष आयोजित कळवा साकारलेला हा कळवा महोत्सव पूजाताई राजू शिंदे आणि राजूदादा मित्र परिवार यांच्या उत्कृष्ट संयोजनाने, उत्कृष्ट आयोजनाने नटलेला, उत्कृष्ट प्रतिसादाने, सगळ्यांच्या सहकार्याने आयोजकांच्या वतीने मनपूर्वक आभार.
आणि कलाकार आपापल्या परीने फायनल टच देताना आणि थोड्याच वेळात यांचे रिझल्ट्स देखील आपल्याला पाहावयास मिळतील.
आणि हा महोत्सव असा सुरू राहणार आहे. हा संपूर्ण महोत्सव यशस्वी करण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. आजच्या चित्रकला स्पर्धेला सुद्धा आपण सगळ्यांनी
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चुकवू नका.
साळुंके या ठिकाणी एक सुंदर गीत खास आपल्यासाठी.
समोर बघ. अजून काम बाकी आहे. हा, ओके, चालू दे.
हो भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी, पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जी मला तुझी आस.
मंडळी, आणि हे आजचे आपले जज आहेत, परीक्षक आहेत, जे ज्युनियर, सिनियर आणि फर्स्ट स्टँडर्डच्या मुलांच्या ड्रॉइंगचे फायनलायझेशन करताना मुलांनी एवढे छान प्रदर्शन केलेलं आहे, ड्रॉइंग काढले आहे की ते स्वतःच कोणाला पारितोषिक देणार फर्स्ट तीनमध्ये, तर ते स्वतःच कन्फ्यूज झालेले दिसत आहेत.
मध्ये आपण सगळ्यांनी खरोखरच उत्स्फूर्तपणे जो भाग घेतला त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आणि हे मोठ्या वयोगटातील मुलांच्या ड्रॉइंगचे फायनलायझेशन करताना मुलांनी इतकं छान प्रदर्शन केलेलं आहे की पुन्हा एकदा इथे जज कन्फ्यूज झाल्याचे चित्र दिसत आहे.
असंच सहकार्य आपण पंधरा डिसेंबर पर्यंत आपला सहभाग असू द्या अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि आजची ही चित्रकला स्पर्धा यशस्वीरित्या या ठिकाणी पार पडण्यासाठी, संपन्न होण्यासाठी आपण सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्या आहे. या कळवा महोत्सवाच्या माध्यमातून हा आनंद असा चिरायू हो, हा आनंद असाच सातत्याने सुरू राहो पंधरा तारखेपर्यंत. चला जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. निकाल या ठिकाणी हाती आलेला आहे. आमच्या परीक्षक या ठिकाणी आता निकाल घोषित करतायत आणि आपल्या चित्रकलेबद्दल एक दोन शब्द त्या सांगतील आणि त्याच्यानंतर संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर करतील मनुजा साळगावकर मॅडम.
सर्वांनी खूप छान चित्र काढली आहे, प्रयत्न खूप चांगला केलाय, कारण निकाल काढताना आम्हाला खूप कठीण जात होतं दोघांना सुद्धा. वारंवार मागे पुढे करून बघावं लागत होतं की कोणाचे रंग कुठे काय होतंय किंवा आकार कुठे काय चुकलाय. पण ही पहिल्यांदाच आमच्या ह्याच्यामध्ये पहिल्यांदा अशी कठीण आम्ही पण स्पर्धा पाहिली आहे. तर त्या ह्याच्यात सुद्धा आम्ही आता काढलेले निकाल आता जाहीर करतोय. Hello, group first Urja Lana, first number. Urja Lana, Urja Lana यांनी जरा स्टेजवर यायचंय. सेकंड क्रमांक रोशनी पाटील,
रोशनी पाटील उपस्थित असतील तर या, नाहीतर आम्ही त्यांना फोनवरती फोनवरून कळवू.
थर्ड लिसा राऊत,
तृतीय क्रमांक Lisa Lisa Raut, group one.
Lisa Raut आणि एक उत्तेजनार्थ क्रमांक रमिता बारिया.
Ramita Paria, consolation prize उत्तेजनार्थ रमिता, ग्रुप वन मधले ही पारितोषिका होती. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या सगळ्या ग्रुप वन साठी. सगळे लहानगे होते आणि जे सगळे लहानगे या स्टेजवर होते सगळ्यांना या ठिकाणी मंगळवारी या राईड्स फ्री मिळणार आहेत. एक पारितोषिक पहिल्याच आयोजकांनी दिलेलं आहे. धन्यवाद.
उत्तेजनार्थ prize Pragati Koli, fourth standard.
आहे का उपस्थित? वा वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे उत्तेजनार्थ.
Pragati Koli. Third Kaustubh Sutar, fourth standard. Kaustubh Sutar. Second Sweety Patel, third standard.
Sweety,
Sweety Patel. हा first Lavesh Koli, fourth standard. Lavesh Koli.
जरा टाळ्यांच्या बाबतीमध्ये अजिबात कंजूशी करू नका, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सगळ्या विजयी स्पर्धकांसाठी. बघा या ठिकाणी त्यांनी जे सुंदर अशी चित्र काढलेली आहेत ते सुद्धा ते दाखवत आहेत. जरा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या, त्यांना आशीर्वाद द्या टाळ्यांच्या माध्यमातून. न जाणो भविष्यामध्ये याच्यातला एखादा कला
Third consolation prize first, याच्यामध्ये आम्ही दोन काढलेले आहेत उत्तेजनार्थ. First Sania Maithi, fifth standard. Sania Maithi. Second Chinmay Darshan, six standard. Chinmay Darshan. ही दोन्ही उत्तेजनार्थ बक्षीस आहेत. आपण आता क्रमांकाकडे वळूया. तिसरा क्रमांक third Parth Nalawade, seven standard. Parth Nalawade.
Parth नाव आहे, पार्थ उपस्थित आहे, जोरदार टाळ्या. तृतीय क्रमांक
द्वितीय क्रमांक सेकंड राज इकावडे, राज इकावडे.
राज आहे का?
आणि प्रथम क्रमांक रितिका कोरी, सिक्स स्टँडर्ड.
रितिका पण आहे, आली रितिका. जरा जोरदार टाळ्या या सगळ्या ग्रुपसाठी. या ग्रुपमधून हे विजयी स्पर्धक आहेत ज्यांनी पारितोषिकं जिंकलेली आहेत. यानंतर group four, eight nine and ten
यामध्येही दोन उत्तेजनार्थ बक्षीस आहेत. First Lovely Raut, eight standard. Lovely Raut.
आहे आहे
Suryavanshi द्वितीय उत्तेजनार्थ.
आश्लेषा पण आहे या ठिकाणी. वा वा. ग्रुप फोर मध्ये दोघी उपस्थित झालेले आहेत.
तिसरा क्रमांक आदित्य सकपाळ, एट स्टँडर्ड, आदित्य सकपाळ.
आदित्यच्या बाबांनी मला वाटतं गाणं सुद्धा गायलं या ठिकाणी.
द्वितीय क्रमांक श्रेया उतेकर, टेन्थ स्टँडर्ड,
श्रेया आहे का?
श्रेया उतेकर. आणि प्रथम क्रमांक गायत्री इकवडे, टेन्थ स्टँडर्ड.
टाळ्यांचा आवाज कमी झाला, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या सगळ्या विजयी स्पर्धकांसाठी. खूप सुंदररित्या या ठिकाणी आपली अदाकारी चित्रकलेच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवलेली आहे या पेपरवरती, कॅनव्हास पेपरवरती.
उत्तेजनार्थ सृष्टी मालुसरे, सृष्टी मालुसरे.
सृष्टी मालुसरे आहेत का? हात वर करा. आहेत. Group five, okay.
Third number Abhinav Gotad, third number Abhinav Gotad.
Abhinav आहेत का?
Second number Sneha Ghane.
Sneha Ghane, द्वितीय पारितोषिक स्नेहा घाणे. ग्रुप फाईव्ह मध्ये ओपन ग्रुप होता.
आणि नंबर वन धनसिंग कोहली, धनसिंग कोहली.
धनसिंग कोहली आहेत का? प्रथम क्रमांक विजेते धनसिंग, हात हात वर करा जरा. आहेत धनसिंग, अभिनंदन. सगळं सर्व विजेत्यांचं अभिनंदन. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आजच्या या चित्रकला स्पर्धेमधील हे सर्व विजयी स्पर्धक आहेत. दोन शब्द बोलतायत फक्त चित्रकलेबद्दल आणि मग त्यांचा आपण सत्कार या ठिकाणी घेऊया.
नमस्कार, मी रोशन गोताड, कला शिक्षक, गुरुकुल इंग्लिश स्कूल, डायघर, कल्याण फाटा. खरोखर सुंदर आयोजन आयोजकांकडून करण्यात आलं आहे. अशी भव्य चित्रकला स्पर्धा आणि या स्पर्धेचं परीक्षण करण्यासाठी जी आम्हाला संधी दिली त्याबद्दल आम्ही खरंच आभारी आहोत. तसेच कलाकारांनी, विद्यार्थ्यांनी काढलेली चित्रे ही खूप अप्रतिम अशी होती की आम्हाला परीक्षण करताना पण म्हणजे सारखी मागे पुढे करायला लागत होती. तर खरंच पुढचे भावी आर्टिस्ट त्यांना हार्दिक शुभेच्छा.
सन्मान चिन्ह देऊन यांचा या ठिकाणी यथोचित गौरव होतो आहे. यानंतर मी पूजाताईंना विनंती करेन की आपल्या दुसऱ्या परीक्षक मिसेस मनुजा साळगावकर मॅडम या सुद्धा आर्ट टीचर आहेत. भाटिया हायस्कूल या ठिकाणी आर्ट टीचर आहेत आणि त्यांनी सुद्धा या स्पर्धेचं परीक्षण केलेलं आहे उत्कृष्टरित्या. शाल आणि सन्मान चिन्ह देऊन आपण त्यांचा या ठिकाणी यथोचित गौरव करत आहोत. जरा जोरदार टाळ्या परीक्षकांसाठी.
धन्यवाद. आणि सर्व स्पर्धकांचं अभिनंदन, सर्व विजयी स्पर्धकांचं अभिनंदन. सर्वांनी जरा एकत्र उभे राहा, स्टेजवर आपला एक फोटो घ्यायचा आहे परीक्षकांच्या बरोबर. हा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आपण सगळ्यांनी या स्पर्धेला जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला त्याबद्दल पुन्हा एकदा संघर्ष आयोजित कळवा महोत्सव आयोजक पूजा राजू शिंदे आणि राजूदादा मित्र परिवार यांच्या वतीने आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आणि आजची चित्रकला या ठिकाणी संपन्न झाली. आपल्या सगळ्यांचे आभार, धन्यवाद. आणि पंधरा रविवार दिनांक पंधरा डिसेंबर आपण सगळ्यांनी जरूर उपस्थित राहायचं आहे. त्या दिवशी बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. क्या बात आहे. सर्व विजेते आहेत, एक खास सूचना आहे, बघा लक्ष द्या. पुन्हा एकदा आयोजकांच्या वतीने या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आनंदाची बातमी आहे. हे जितके आज विजेते या ठिकाणी स्टेजवर उपस्थित आहेत या स्पर्धेच्या सगळ्यांना मंगळवारी राईड्स या ठिकाणच्या फ्री देण्यात आलेल्या आहेत. आपण सगळ्यांनी जरूर उपस्थित राहा. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आयोजकांसाठी, ज्यांनी विथ फॅमिली, एकट्याला नाही, विथ फॅमिली. क्या बात आहे. खूप खूप आभार. आणि ज्यांचा नंबर या स्पर्धेमध्ये नाही आला, आपण काही नाराज होऊ नका. सर्व पॅरेंट्सना विनंती आहे की आपल्यासाठी पुढचा शनिवार राखीव ठेवलेला आहे. चिल्ड्रन स्पेशल, चिल्ड्रन्सना आपल्या घेऊन या, आपल्या सगळ्या बालकांना घेऊन या आणि त्या ठिकाणी बक्षिसांची लयलूट करा. अनेक बक्षिसं देण्यात येणार आहेत, अनेक पारितोषिकांनी सन्मानित करण्यात येणार आहे, अनेक खेळ या खेळाचा आस्वाद घेण्यात येणार आहे. तेव्हा आपण जरूर आपल्या पाल्यांना या ठिकाणी घेऊन या. धन्यवाद. सर्व विजयी स्पर्धकांचे अभिनंदन आणि जरूर आपण मंगळवारी सगळ्यांनी या ठिकाणी यायचं आहे. धन्यवाद, आपल्या सगळ्यांचे आभार. आणि आजची ही चित्रकला या ठिकाणी संपन्न झाली, स्पर्धा संपली असं मी जाहीर करतो.